बातमी अहिल्यानगरमधून आहे. अहिल्यानगरमध्ये प्राचार्याने विद्यार्थ्यावरती अत्याचार केलेला आहे. अत्याचार करणाऱ्या प्राचार्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संतोष देवरे असं गुन्हा दाखल झालेल्या प्राचार्याचं नाव आहे. गुन्हा दाखल होताच प्राचार्य फरार झाल्याची देखील माहिती आहे. पोलिसांकडून प्राचार्याचा शोध सुरू आहे.
पोलीस स्टेशन हद्दीतील एका खाजगी महाविद्यालयाचे एक प्राचार्य आहेत, संतोष देवरे म्हणून आरोपी आहे. त्यांनी त्यांच्याच शाळेतील 9 वर्षाचा मुलगा बालक याला, तो बालक आणि ते आरोपी जे आहेत ते एकाच बिल्डिंगमध्ये राहतात. तर ते शाळा सुटल्यानंतर बालकाला स्वतःच्या रूमवर बोलवलं आणि त्याच्यासोबत अश्लील चाळे केले, त्याच्या अंगावर झोपले. अशा पद्धतीची तक्रार पोलीस स्टेशनला आल्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी PI Darade साहेब यांनी त्याची तात्काळ दखल घेतली. आम्हालाही कळवलं, माननीय पोलीस अधीक्षक सरांना कळवलं, अपर पोलीस अधीक्षक सरांना कळवलं आणि माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या सूचनेनुसार या प्रसंगामध्ये तात्काळ गुन्हा दाखल करण्यात.